Hi guys, welcome to my blog. तर आज आपण बनवणार आहे शिरा माझ्या पद्धतीने, सत्यनारायणचा नाही. त्याच्यात काजू, बदाम, पिस्ता वगैरे काहीच नसणार आहे, कारण की मला ड्रायफ्रुट्स आवडत नाहीत. सिंपल साधा शिरा आणि दूध, बस एवढंच. तुम्ही आता शिरा भाजून घेतलेला आहे. आता मी बोलणार होते धुवून घेतलेला आहे. माझा एक लहानपणाचा असा एक किस्सा आहे, ज्याच्यात म्हणजे आम्ही स्कूल फ्रेंड्स होतो. मी, ऋषाली होती का नव्हती काय, म्हणजे हे खूप एक 10-8 वर्षाची गोष्ट आहे. मी, श्रुती आणि एक आमची एक फ्रेंड होती स्नेहा नावाची. सो आम्ही तिच्या घरी गेलेलो शिरा बनवायला. त्यांच्या घरात मार्गशीर्षचा गुरुवार होता शेवटचा आणि त्यांना हे करायचं होतं, 5 पोरी जेवायला घालायच्या होत्या. पण पोरी तर नव्हत्या, मग आम्हीच फ्रेंड्स लोक ना जेवायला बसलेलो, शिरा बनवायचा होता. तर मी काय केलं, मला कुकिंग वगैरे एवढं काही जमत नाही, तर मी काय केलं, शिरा घेतला आणि तो शिरा डायरेक्टली धुतला. एक मिनिट थांबा, मी टोप घेऊन येते. ह्याच्यात धुतलेले कढई आहे. तर आम्ही काय केलं, मी शिरा घेतला, मला माहीत नव्हतं तो धुतात. मला वाटलं जसं आपण तांदूळ डाळ वगैरे असं घेतो ते सगळं धुवत वगैरे असेल. तर मी घेतला आणि डायरेक्टली धुतला आणि त्याला मी 5 मिनिटं भिजायला ठेवलं. आणि नंतर लोक शिरा रवा शोधतात ते कुठे कुठे कुठे. मी बोलले मी येतच धुतला, इथे कोपऱ्याला ठेवलं. ते येडी आहेस का तू, असं शिरा वगैरे धुवत वगैरे नाही असं. म्हणजे त्याचा पूर्ण एकदम चिखल चिखल झाला. आम्ही खायला पण ते विचित्र एकदम म्हणजे असे गोळे गोळे चिखल चिखल असं पीठ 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 झालं. तेव्हापासून जे शिरा बनवला ना ते आता, तेव्हा म्हणजे 7-8 वर्षापूर्वी बनवला शिरा, तो मी आता बनवते. आता पण मला एवढा परफेक्टली नाही माहिती कसा बनवतात, पण तो एक छान क्यूट असा किस्सा होता. खूप माझ्या हसलेले लोक मला आज पण जेव्हा की मी जर शिऱ्याचं नाव काढलं ना तर आजही मला ते लोक चिडवतातच की मी असा शिरा बनवलेला म्हणून. सो आपली कढई झालेली आहे गरम. आपण घेतलेला आहे 4-5 जणांचा शिरा रवा, आपण याला गरम करूया. हा मी साफ करून घेतलेला आहे. मला काजू नाही आवडत, नाही मला बदाम नाही आवडत, काजू आवडतो, पण मी काहीच टाकणार नाही. मला आवडत नाही, मला लहानपणापासून काजू बदाम खायची सवय नाही. जरी आमच्या घरात जरी खीर वगैरे बनवली ना तरी मी त्यातले काजू बदाम ना बाहेर म्हणजे बाहेर काढते आणि मग ते खीर पिते. मला आधीपासूनच आवडत. सो हा माझ्या पद्धतीचा शिरा आहे. सो मी ह्याच्यात काहीच टाकणार नाही, पण खायला भारी.
त्याला मस्त गरम करायचं आणि मग शिरा खायचा. सो हा आहे आमचा बबड्या. मला एकाने मेसेज केलेला, एक दोन जणांनी मेसेज केलेला त्याला वॅक्सिन दिली आहे का, हा तुला चावतो म्हणजे असं नख वगैरे मारतो वगैरे. तर ह्याला वॅक्सिन दिलेली आहे. आम्ही देतो 6 महिन्यातून ह्याला वॅक्सिन देतो की कुठलं आम्हाला इन्फेक्शन होत नाही म्हणून. असं ह्याला इंजेक्शन चालूच असतं. आणि हा पाळीव आहे, ह्याला सगळं कळतं. हा खूप आमच्या गोड शशा आहे. सो ह्याच्या आम्हाला काय भीती नाही. ह्याला वॅक्सिन वगैरे आम्ही दिलेली. ह्याचा झोपायचा टाइम आहे, रात्री ऍक्टिव्ह होतो. आता पण मी झोपेतनं उचलून आणलंय. ह्याला कॅमेरा बघितला राग येतो. सोडते, ह्याला झोपायचं आहे, त्याला मस्त झोपवते. बाय बाय करा, बाय बाय. त्याला आम्ही गाजर वगैरे देतो. त्याला दिलंय आम्ही इंजेक्शन. 6 महिन्यातून 7 महिन्यातून एकदा त्याला इंजेक्शन चालू असतं. आता आपण एक पुढच्या महिन्यात त्याला पुन्हा एकदा वॅक्सिन द्यायची. अभी हम करेंगे हँड वॉश. आधी केलेले पण आता बबड्याला हात लावलेला ना त्याच्यामुळे. तो आपला शिरा चांगल्या प्रकारे भाजून घेतलेला आहे. अशा थोडासा गोल्डन सारखा कलर आलेला आहे, गोल्डन ब्राऊन सारखा. आणि एवढाच आपल्याला भाजून घ्यायचा, जास्त. सो आता आपण टाकणार आहे दूध. चाकू घ्यायचा कंटाळा, कारण की काय आताच भांडी धुतलीत मग पुन्हा कशाला खराब करायची, त्याच्यामुळे असं. हम मिलावट नहीं करते, दूध में पानी नहीं डालते हैं, ऐसे ही हम शीरा बनाएंगे.
भिंतीवर उडलं. शिव्यात आता. आता हम करेंगे गॅस ऑन. आता याला चांगली उकळी येऊ द्यायची. I know मी यात तूप बटर काय घातलं नाहीये, कारण मला तूपही आवडत नाही आणि बटरही आवडत नाही. हा माझ्या पद्धतीचा शिरा आहे जो फक्त गोड गोड लागण्यापुरताच खायचा. पूर्ण किचनवरती आणि लादीवरती दूध सांडलेलं आहे, तर रवा सांडलेला आहे. आता हात जले पर किचन खराब नहीं होना चाहिए. आता ती घरकाम करायला बाई येते, ती करून गेली. मम्मीने बघितलं ना तर मारच खाईल मी, पुन्हा पसारा गेला म्हणून. दूध उकळायला आलेलं आहे आपलं, तर आपण त्यात साखर टाकणार आहे. गोड पण मी जास्त नाही खात, सो आपण थोडीशी साखर टाकणार. आता हे दूध शिजलं, उकळी आली की आपण टाकणार आहे शिरा. मग ते नीट मिक्स करायचं, मग झालं, झाला रेडी शिरा माझ्यासाठी. मी नाही आवडत मला ना, नाही आवडत ड्रायफ्रूट्स म्हणजे असं फळं वगैरे, त्याच्यामुळेच मी इथं टकली होत चाललेली आहे. ह्याच रिझनमुळे हे टकलं माझं आणि सारखी आजारी पडते, हेच रिझन आहे की मी जास्त काही खात नाही. पहिले माझी तब्येत होती, आता सुधारते थोडीफार. ह्याला बोलतात बायसेप. बाल बाल बच्चे बाल बाल. आता जर दूध वाया गेला असता ना, लय मार खाल्ला असता. आपण भाजलेला रवा टाकणार आहे आता.
आणि गॅस थोडा फास्ट करायचा आहे. आणि हे असं गोल गोल असं त्याच्या ज्या गाठी बनतात ना, ती गाठ झाली नाही पाहिजे बोलतात. सो आपण होणार पण नाही, कारण की झाली झाली. गॅस कमी करते. मम्मी असं बिना गाठीचं बनवते, त्यांना एक्सपिरियन्स आहे भाई. आपले थोडे आपण शादीशुदा नाही हवी. सगळी छान दिसतंय माझा शिरा बिना पाण्याचा, मी पाणी ॲड नाही करत. ए भाई, ज्वालामुखी कसे होते तसं ते बघा. सो आपला जो शिरा आहे तो तयार झालेला आहे. वेलची टाकायची विसरले. ॲक्च्युली मला वेलची पण नाही आवडत, पण तरी मला टाकायची होती, पण ठीक आहे, कोई ना, वेलची नाही टाकली मी. असाच आता खायला देऊया आणि मम्मीची रिॲक्शन बघूया. मी तर झोपलेली आहे आपला शिरा, तर मम्मीला उठून बघूया, मम्मीला उठूया आणि दाखवूया शिरा बनवलाय ते. मम्मी, ए मम्मी उठ, शिरा बनवलाय, खाऊन सांग कसा झाला. खा.
असाच बनवला.
हा.
काजू बदाम होते ना फ्रीज मध्ये.
मला नाही आवडत, असाच बनवला.
टाकायचे ना थोडे.
वेलची पण नाही टाकली.
छान झालं तरी पण.
छान आहे ना?
हो. बिना काजू बदामाचा पण छान लागतो हा. पायलनी बनवलाय.
पूर्ण घामाने गेडी झाली मी. मुंबईत थंडी असून पण गरमीचे दिवस चालू आहेत. सो मी खाते आता शिरा. मस्त झाला. मी मस्त बोलले तर मस्तच झाला.